मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई चलो आंदोलनाचा बिगुल वाजवलाय. मुंबईकडे कूच करण्याच्या काही दिवस आधी बीड इथं त्यांनी इशारा बैठक घेतली होती. या बैठकीत त्यांनी समाजाला आवाहन केले, तुमचे आमदार, खासदार, संदस सदस्य यांना घरी बसू देऊ नका, ते मैदानात आलेच पाहिजेत. या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी जाहीरपणे जरांगेंच्या पाठीशी उभे राहत आंदोलनात सहभागी होण्याची घोषणा केली आहे. पाहूया कोणते नेते मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ मैदानात उतरलेत. प्रकाश सोळंके, आमदार, माजलगाव, राष्ट्रवादी काँग्रेस. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सुरुवातीपासूनच पाठिंबा देणारे प्रकाश सोळंके यांनी मुंबईतील आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होणार असल्याचं जाहीर केलंय. संदीप क्षीरसागर, आमदार, बीड, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट. बीड हा मराठा बहुल मतदारसंघाचा असल्यानं लोकांचा दबाव वाढल्यानंतर क्षीरसागर यांनीही आंदोलनात सहभागाची घोषणा करत चलो मुंबईचा नारा दिलाय. बजरंग सोनवणे, खासदार, बीड लोकसभा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट. जरांगेंच्या पाठिंब्यामुळे खासदार झाल्याचं सांगणारे सोनवणे यांनीही या आंदोलनासाठी जोरदार पाठिंबा जाहीर केलाय. विजयसिंह पंडित, आमदार, गेवराई, राष्ट्रवादी काँग्रेस. पंडित यांनी सोशल मीडियावर आणि भव्य पोस्टरद्वारे लोकांना आंदोलनासाठी मुंबईकडे जाण्याचं आवाहन केलंय. ओमराजे निंबाळकर, खासदार, धाराशिव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. सरकारनं लवकरात लवकर आरक्षणावर तोडगा काढावा अशी मागणी निंबाळकर यांनी व्यक्त करत आंदोलनाला पाठिंबा दिला. कैलास पाटील, आमदार, धाराशिव कळंब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. फेसबुक पोस्टरद्वारे मतदारसंघातील जनतेला मुंबई आंदोलनासाठी आवाहन केलंय. संजय उर्फ बंडू जाधव, खासदार, परभणी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. जाधव यांनी व्हिडिओ संदेशातून सरकारवर हल्लाबोल करत आंदोलनात सहभागी होणार असल्याचं स्पष्ट केलंय. मनोज जरांगे यांच्या प्रमुख मागण्या: मराठा कुणबी एक आहेत हे मान्य करून अंमलबजावणी करा, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. हैदराबाद गॅझेटियर लागू करा, तसेच सातारा व बॉम्बे गॅझेटियर लागू करावे. सगळे सोयरेचा अध्यादेश, ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांचे नातेवाईकांना मान्यता द्या. सरसकट गुन्हे मागे घ्या. आंदोलनादरम्यान दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घ्यावेत. कायद्यानुसार आरक्षण द्या. मराठा समाजाला टिकाऊ कायदेशीर आरक्षण मिळालं पाहिजे. मनोज जरांगे यांनी स्पष्ट इशारा दिलाय की मागण्या पूर्ण होईपर्यंत मुंबईतून आंदोलन संपणार नाही. लोकप्रतिनिधी आणि समाज बांधवांच्या सहभागामुळे या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.